महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार झालेलं पश्चिम बंगालवरील कमी दाबाचं क्षेत्र हे तीव्र होत आहे. मात्र गुजरातवरील कमी दाबाचं क्षेत्र कमजोर होण्याची शक्यता आहे. तरी देखील कोकण किनारपट्टीला या कमी दाबामुळे पावसाळी प्रमाण वाढलेलं आहे. आता आपण बघूयात की एकूण याचा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर किती होणार आहे. मान्सूनचा प्रोग्रेस बघता अनेक राज्यांमध्ये मान्सून पुढे सरकला आहे आणि त्यामुळे यापुढेही मान्सूनची प्रगती होईल, कारण थोड्याच दिवसात मान्सून भारत व्यापेल असं दिसतंय. पूर्व भारताकडून मान्सूनची प्रगती मंद असली तरी देखील त्यामुळे उत्तर प्रदेश आणि दिल्ली, पंजाब, हरियाणामध्ये पावसाळी प्रमाण कमी झालेलं आहे. मात्र मान्सून पूर्व पाऊस या ठिकाणी पडतोय. एक कमी दाबाचं क्षेत्र जे बंगालच्या उपसागरावर तयार झालंय ते आता उत्तरेला सरकेल आणि तेच मान्सूनला पुढे सरकण्यास मदत करेल. या ठिकाणी आपण बघतो की भारतीय हवामान खात्याने पश्चिम बंगालवर तयार झालेल्या कमी दाबाला वेलमार्क लो प्रेशरचा दर्जा दिला आहे. सध्या आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण जर बघितलं तर कोकण किनारपट्टी, गुजरात, थोडं राजस्थान, मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवर आणि छत्तीसगड, ओरिसा, झारखंड या ठिकाणी हे पावसाळी वातावरण आहे. बंगालच्या उपसागरात खास करून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण अधिक तीव्र आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी तयार झालंय या क्षेत्रामुळे अरबी समुद्रातून वारे खेचले जात आहेत आणि अरबी समुद्रातून येणारे हे वारे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आणि उत्तर कोकणामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण करू शकतात. शिवाय काही वारे या पद्धतीने या नवीन तीव्र कमी दाबाकडे जात आहेत आणि हे देखील दक्षिण भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण करू शकतात. त्यामुळे आज आणि उद्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 21 तारखेला देखील तुरळक अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात असू शकतो काही भागामध्ये. 22 तारखेला दक्षिण भारतातील पाऊस कमी होईल, परंतु बदलत्या वातावरणानुसार महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. 23 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असेल, मात्र कोकणात पाऊस होणार आहे. 24 तारखेला महाराष्ट्रात पाऊस कमी असेल, कोकणात पाऊस होईल. 25लाही पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी असणं अपेक्षित आहे, मात्र कोकणामध्ये पाऊस होणार आहे.
तीच परिस्थिती 26लाही आहे. 27 तारखेला एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र ओरिसाच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वाऱ्यांची दिशा ही अशी असणार आहे आणि त्यामुळे ही वाऱ्यांची दिशाच पुन्हा दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण करेल. त्यामुळे आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये 28 तारखेपासून पावसाला सुरुवात होऊ शकते आणि थोडं विदर्भात याचं प्रमाण अधिक असू शकतं. आज आपण ECMW मॉडेलच्या हे अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशवर तयार झालेला कमी दाब जो गुजरातवर होता तो, त्यामुळे आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार झालेला कमी दाब यांच्या एकत्रित ट्रपमुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि कोकणामध्ये पावसाची संततधार चालू राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण कमी होईल, मात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. 20 तारखेपर्यंतपासून 24 तारखेपर्यंत बऱ्याच प्रमाणात उघडीप मिळेल महाराष्ट्रामध्ये. कोकणात आणि पूर्व विदर्भात थोडी हालचाल असेल, परंतु 24 तारखेला थोडं तुरळक विदर्भात पाऊस होईल आणि कोकणातही पाऊस होईल. 25 तारखेला एक मध्य प्रदेशवर येत असलेल्या कमी दाबामुळे उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं थोडं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 26-27ला विशेष पावसाळी वातावरण राहणार नाही महाराष्ट्रामध्ये. नवीन कमी दाबाच्या क्षेत्रामुळे 28 तारखेपासून वाऱ्यांची दिशा बदलणार आहे. म्हणजे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे या दिशेने येणार आहेत आणि त्यामुळे याचा थोडा प्रभाव काही प्रमाणात महाराष्ट्राच्या काही भागात होऊ शकतो आणि पर्यायाने आपल्याला विदर्भाकडून पावसाला सुरुवात होऊ शकते. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. 29 तारखेला पूर्व विदर्भाच्या दिशेने मोठे पाऊस होऊ शकतात. 30 तारखेला संपूर्ण विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या ठिकाणी पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. 1 तारखेला महाराष्ट्रामध्ये या कमी दाबाचा प्रभाव पडण्याची शक्यता असून तो थोडा उत्तरेकडून आहे आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, थोडं छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागात आणि कोकणातही पावसाचं प्रमाण 1 तारखेला वाढलेलं असेल. या कमी दाबामुळे उत्तर महाराष्ट्रासह नाशिक आणि कोकणात, म्हणजे उत्तर कोकणात खास करून तीव्र पावसाळी परिस्थिती असणार आहे. म्हणजे मुसळधार पाऊस या ठिकाणी होईल.
3 तारखेला तुरळक पाऊस महाराष्ट्रामध्ये असेल. म्हणजे एकूणच हवामानात सकारात्मक बदल आणि संपूर्ण भारतात उत्तरेला पावसाळी परिस्थिती, मध्य भारतावर, पूर्व भारतात, पश्चिम भारतात पावसाळी परिस्थिती असेल. दक्षिण भारतात मात्र पावसाची फार कमी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. दोन कमी दाबांमुळे वाऱ्यांची स्थिती बदलत असल्यामुळे कोकण किनारपट्टीला आज संपूर्ण भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि त्याचा थोडा अंतर्गत भागात देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की जवळपास महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात जोरदार पावसाळी परिस्थिती, काही ठिकाणी मेघगर्जना देखील होऊ शकते. त्यामुळे जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि अगदी पूर्व विदर्भातही दुपारनंतर ही पावसाळी परिस्थिती पोहोचणार आहे. त्यामुळे एकूणच पावसाची परिस्थिती आज दिवसभरात महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. मात्र हा पाऊस उद्यापासून कमजोर होण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भातील अंदाज आपण दिलाय. यालाच मान्सून मंदावणे असं देखील आपण म्हणतो. ढगाळ परिस्थिती राहणार आहे. पेरलेल्या पिकांना जीवदान आजच्या पावसामुळे मिळेल. थोडं उद्या देखील 20 तारखेला पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे हलक्या स्वरूपामध्ये मान्सून सरींचा. उघडपीच्या काळात देखील पूर्णपणे खंड नाही आहे, त्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक पाऊस महाराष्ट्रामध्ये काही विभागात पडत राहील. मात्र पावसाचं प्रमाण अतिशय घटणार आहे आणि.